नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 485 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4348 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली 184 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 1875 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4317 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4304 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 2500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4275 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4175 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 3 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4350 रुपये क्विंटल.